हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा आज इथे आपण बनवणार आहोत अगदी भरपूर लेयर्सवाली खुसखुशीत नारळाची करंजी कशी बनवायची ते इथे आज आपण बघणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. त्यापुढील बेल बटनवरती क्लिक करा म्हणजे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. तर बघा इथे मी ओला नारळ त्याच्या पाठीची भाग म्हणजे जो ब्राऊन भाग असतो तो काढून चांगला खिसून घेतलेला आहे. तर हा खिसून घेतलेला नारळ इथे बघा अगदी मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये लांबडे लांबडे काप असे खिसणीवरती खिसून घेतलेला आहे. तर असा चुरा एक वाटी इतपत झालेला आहे. तर आता तो आपण कढई, अगदी सुकी कढई होती बघा, पाण्याचा थेंब कुठेही नव्हता, तर ते आपण कढईमध्ये चांगलं अगदी पाणी जे मॉइश्चर आहे ते पूर्ण निघेपर्यंत थोडंसं गरम करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता हातावरती मी दाखवलेलं आहे, तर पूर्ण त्याच्यामधील मॉइश्चर निघून गेलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी म्हणजेच अर्धा कप याप्रमाणे आपण गूळ घालून तो चांगला गूळ वितळेपर्यंत आपण इथे कणिक बनवून घेऊया. जे लेयर्स बन म्हणजे जे आपण वरचं पापुंद्रा बनवण्यासाठी जे आपण क करंजीसाठी वापरणार आहे तो. इथे बघा मी एक वाटी मैदा घेतला होता आणि चार चमचे म्हणजेच पाव वाटी इतपत आपण इथे रवा घातलेला आहे. बारीक रवाही तुम्ही घालू शकता, जाडाही घालू शकता. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून इथे मी चार चमच कडकडीत तूप गरम करून घेतलं होतं, त्याचं मोहन त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आणि एक पंधरा मिनिटासाठी आपल्याला तो साईडला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत बघा इथे आपलं सारणही तयार झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता बघा मी ड्रायफ्रूट घालणार आहे, जो सुकामेवा आहे तो. तर त्याच्यामध्ये मी त्याच्यासाठी एका तडका पॅनमध्ये बघा इथे मी थोडंसं तूप गरम करून घेतलं होतं. एक चमचा तुम्ही तूप गरम करून घेऊ शकता कडकडीत. आणि त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटमध्ये काजू बदामचे तुकडे आणि मनुके घातलेले आहेत, तर तेही त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्ही इथे बघू शकाल पूर्णपणे आपलं सारण हे छान तयार झालेलं आहे. इथे मी एक चमचा वेलची पावडर घातलेली, छान मिक्स करून घ्यायचं आणि कोरडं कोरडं छान तयार झालेलं आहे मिक्स मिश्रण आपलं. इथे बघा मी दोन चमचे मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. असं छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि हा जो साठा आहे तो आपल्याला त्या लेयर जे बनवणार आहे तर त्याच्यावरती आपल्याला लावायला बनवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असे करंजीला लेयर सुटतात. तर इथे बघू शकता चमच्यातून असा अलगद खाली पडला पाहिजे इतपत आपल्याला हा साठा असा छान बनवून घ्यायचा आहे. तर इथे आपला साठाही बनलेला आहे. इथे बघा कणिकही आपली छान भिजलेली आहे, म्हणजे अगदी घट्टसर कणिक आहे. तर त्याचे अगदी चार गोळे करून घेऊया, एका समान आकाराचे चार गोळे बनवून घ्यायचे. आणि नंतर त्याचे बघा आपल्याला अगदी चपातीच्या थोडंसं कमी आकाराच्या लाट्या लाटून घ्यायच्या आहेत.
तर बघा इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सगळ्या लाट्या आपण चारीच्या चारी लाटून घेऊया आणि साईडला ठेवून द्यायच्या. त्याच्यानंतर एक एक घेऊन त्याच्यावरती आपल्याला साठा लावायचा आहे. इथे बघा मी एक लाटी घेतलेली आहे, त्याच्यावरती अर्धा चम्मच एक एका लाटीसाठी साठा अगदी बरोबर आहे. तर अर्धा चम्मच साठा घेऊन तो त्याच्यावरती अशा प्रकारे सगळीकडे पसरून लावायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती दुसरी लाटी घालायची, त्यालाही असाच अर्धा चमचा लावून घ्यायचा. नंतर तिसरी घालायची, तिसरी नंतर जी आपण चौथी लाटी त्याच्यावरती घालतो तर त्याला आपल्याला तो साठा लावायचा नाही. तर बघा बघू शकता अगदी चार लेयर असे छान दिसतात आहे. तर हे सगळे आपल्याला अशा प्रकारे दुमडून ह्याचा रोल बनवून घ्यायचा आहे आणि लांबसर असं पसरून घ्यायचं, म्हणजे छान असं लांब करून घ्यायचा हाताने. इथे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचा, म्हणजे लेयर्स पण छान पडतात करंजीला आपल्या. तर बघा एका आकाराचे छान असे गोळे बनवून घ्यायचे. आता मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये किती छान लेयर्स पडलेले आहेत. तर बघा ते अगदी पातळ हाताच्या पाठच्या बाजूने असं दाबून घ्यायचं आणि ते लेयर्स अगदी छान असे त्याच्यामध्ये दिस बघू शकता तुम्ही, दाखवलेत मी. असे छान असे दाबून घेतल्यामुळे लेयर्स अगदी छान दिसतात. तर इथे आपले सारणही कोरडं अगदी छान तयार झालेलं आहे. अगदी हे सारण असं बनवलं ना की अगदी सात ते आठ दिवस आपल्या करंजा छान राहतात ओल्या नारळाच्या असून सुद्धा. तर बघा मी साच्यामध्ये भरून दाखवते, मी साचा आहे तर साच्यामध्येच करून दाखवते. तर आपण लाटी जेवढी लाटून घेतली होती छोट्या छोट्या आकाराचे गोळे बनवून घेतलेले तसे, तर त्याच्यामध्ये एक चमचा सारण घालून अशा प्रकारे मिटवून घ्यायचं आणि शेपही छान येतो. बघू शकता अशा प्रकारे सगळ्या आपल्याला करंज्या लाटून घ्यायच्या आहेत. आणि करंज्या लाटून घेतल्या ना असा कपडा ठेवून त्या कपड्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे आपल्या करंज्या सुकतही नाहीत, म्हणजे पापुंद्रा त्याच्यावरचा कडक नाही होत. तर आता आपण तेल कडक झालेलं आहे, तर अगदी जास्त कडक तेलामध्ये तळायच्या नाहीयेत, तर मीडियम असावं तेल. मीडियम तेलावरतीच आपल्याला या करंज्या आलटून पलटून तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता छान असे करंज्या आपल्या गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत. तर नंतर काढून घ्यायच्या. अशा सगळ्या करंज्या आपण तळून घेऊया आणि नंतर मी तुम्हाला दाखवते की किती छान याच्यावरती लेयर्सही सुटलेले आहेत. इथे बघा आपल्या करंज्या बनवून तयार आहेत.
या करंज्या टेस्टला अप्रतिम होतात. लेयर्स बघा ह्याच्यावरती दिसतात आहे, सुंदर असे लेयर्स आलेले आहेत आणि तोडावंसं वाटत नाही पण तरीही दाखवते तोडून. बघू शकता अगदी खारीच्या सारखे दिसतात आहे. आजची ही आपली रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.